नमस्कार, मी भावना, स्वागत आहे तुमचं Bhawi's Cooking मध्ये. गणपती बाप्पा आता सर्वांच्या घरी लवकरच येणार आहेत. बाप्पांच्या आरतीनंतर वाटला जाणाऱ्या प्रसादाची चिंता सर्वांनाच असते. चला तर मग आज एक मस्त असा आगळा वेगळा प्रसाद मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी इथं एक मोठं बीड घेतलेलं आहे, त्याला स्वच्छ धुवून त्याचं वरचं साल काढून घेतलेलं आहे. आता या आपण ह्या बिडाला ह्या बारीक किसणीने किसून घ्यायचं आहे. माझं हे बीड मोठं असल्यामुळे मी एकच घेतलेलं होतं, तुम्ही दोन घेतले तरी सुद्धा चालतील. संपूर्ण बीट आता इथं माझं हे किसून झालेलं आहे. शक्य होईल तितक्या बारीक किसणीने ह्या किसला आपल्याला करायचं आहे. त्यानंतर आता आपल्या इथं ओल्या नारळाचं खोबरं लागणार आहे. त्यासाठी मी एक नारळाचा उपयोग केलेला आहे. ते फोडून त्यातलं पाणी काढून त्याचे असे तुकडे निघालेले आहेत. आता हे सर्व जे तुकडे आहेत ते मी कि त्याच किसणीने किसून घेणार आहे. सर्व खोबरं आता इथं माझं किसून झालेलं आहे. कढई तापण्यासाठी ठेवलेली आहे. कढई तापली की यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालून घ्यायचं आहे. ह्या तुपला पूर्णपणे वितळू द्यायचं आहे, जेणेकरून ते छान गरम होईल. आणि ते गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला बीटाचा किस टाकून घ्यायचा आहे. किस वाटीने मोजून घ्यायचा आहे. आता माझा हा किस जो आहे तो अडीच वाटी भरलेला आहे. आता हा सर्व किस तुपामध्ये छान परतून घेऊयात. सर्व तूप हे सर्व बीटाला लागेल याची काळजी घ्यायची आहे आणि सर्व मिश्रण हे छान एकजीव करून घ्यायचं आहे. हे सर्व मिश्रण छान एकजीव झालं की यानंतर यामध्ये खोबऱ्याचा किस घालून घ्यायचा आहे. तोही वाटीने मोजून घ्यायचा आहे. जितकं आपण बीट घेतलेलं आहे त्याच प्रमाणामध्ये आपल्याला ह्या खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे. अडीच वाटी बीडाचा किसला मी इथं अडीच वाटी खोबऱ्याचा किस वापरलेला आहे, म्हणजे पूर्ण एक नारळाचा किस मला इथं लागलेला आहे. आता हे सर्व मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण एकजीव झालं की यानंतर याला एक वाफ काढून घ्यायची आहे, जेणेकरून बीट आणि हे खोबऱ्याचा किस जो आहे तो बसून जाईल व आपल्याला साखर टाकण्याचा अंदाज सुद्धा कळेल. त्यासोबतच बीटाचा किस व खोबऱ्याचा किस सुद्धा छान शिजून जाईल. सर्व किसला आता एक वाफ आलेली आहे. पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. आता या मिश्रणामध्ये आपण साखर टाकून घेऊया. सर्व किस जो आहे हा शिजून बसलेला आहे. त्या त्याचा अंदाज घेऊन मी यामध्ये अडीच वाटी साखर घातलेली आहे. अडीच वाटी साखरेने ही बर्फी जास्त गोडही होणार नाही आणि जास्त एकदम फिकीही होणार नाही. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही यामध्ये अजून अर्धी वाटी साखर वाढवू शकता. आता हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आणि साखर ही पगळू द्यायची आहे.
ह्या साखरेच्या पाकामध्ये आपलं बीट आणि खोबरं जे शिजायचं बाकी असेल तेही शिजून जाणार आहे. आता साखर धीरे धीरे विरघळायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता याचा रंगही बदललेला आहे. एक एक मिनिटानंतर हे सर्व मिश्रण हलवत राहायचं आहे. जर आपण हे कंटिन्यू हलवत नाही राहिले तर हे खाली लागून जाईल. अधूनमधून मी हे सर्व मिश्रण मी हलवत होती आणि त्यानंतर याचा एक असा मस्त घट्टसर गोळा तयार झालेला आहे. असा घट्टसर गोळा तयार झाल्यानंतर यामध्ये इलायची आणि जायफळ याचं पूड तयार करून यामध्ये घालून घ्यायचं आहे. मिनिटभर सर्व एकजीव करून हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता ज्या ताटलीमध्ये आपल्याला हे मिश्रण काढून घ्यायचं आहे त्याला खालून साजूक तूप लावून घ्यायचं आहे. तुम्ही साजूक तूप न लावता तेल लावलं तरी सुद्धा चालेल. सर्व बाजूंनी आता मी हे तूप लावून घेत आहे. त्यानंतर यामध्ये तयार झालेलं बर्फीसाठी तयार केलेले जे आपण मिश्रण आहे ते यामध्ये टाकून घ्यायचं आणि सर्व बाजूंनी याला समान करून घ्यायचं आहे. सर्व बाजूंनी हे मिश्रण समान झाल्यानंतर याला गरम असतानाच आपल्याला याच्या काप करून घ्यायचे आहे. म्हणजे ज्या आकारात आपल्याला बर्फी हवी आहे त्या आकारात हे आपल्याला कापून घ्यायचे आहे. थंड झाल्यावर हा गोळा घट्ट होतो आणि त्याचे लवकर काप पडत नाही, त्यामुळे याला गरम असतानाच याची काप तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर याला थोडा वेळ थंड होऊ द्यायचं. आपोआप ही बर्फी आपली तयार झालेली असते. त्यानंतर तिला प्लेटमधून काढून घ्यायची आहे. गणपती बाप्पांच्या प्रसादाला वाटण्यासाठी ही बर्फी तयार झालेली आहे. तुम्हाला माझी ही नवीन रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच शेअर सुद्धा करा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.